हाय फ्रेंड्स, तर Vrushali"s kitchen555मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटण रस्सा. तर आपण त्यासाठी हे 1 किलो मटण घेतलेले आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण त्यावरती 1 चमचा हळद टाकून घेऊया, 1 चमचा मीठ टाकून घेऊया. मध्ये आपण 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. तर हा अर्धा लिंबू आपण त्यामध्ये पिळून घेऊया. आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे चांगलं मॅरिनेट करून घेऊया. मी हा कुकर ठेवून घेतला आहे. आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये हे कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. हा एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चॉप करून घेतला आहे, त्यामध्ये टाकूया. तर बघा, ही चरबी आपण ह्या कांद्यासोबत परतून घेणार आहे. ही कांद्यासोबत आपण ही चरबी टाकल्यामुळे भाजीला चांगली चव येते आणि चरबी पण चांगली शिजली जाते आणि चरबीला चांगली कालवणाला चांगले तेल सुटतं. तर आपण हे याच्यामध्ये चांगलं परतून घेऊया. आता आपण हे मॅरिनेट केलेलं ह्यामध्ये टाकून घेऊया शिजण्यासाठी. त्यामध्ये आपण हे चांगलं परतून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण हे रफली चॉप केलेला आहे टमाटर टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर अजून टाकूया आणि हे चांगलं आपण त्यामध्ये परतून घेणार आहोत. तर आपण यामध्ये आता हे 2 तांब्या गरम पाणी टाकून घेऊया आणि याच्यावर 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. हे खडे मसाले घेतलेले आहेत, जिरे, धने, 2 विलायची, 2 लवंग, 2 मिरे आणि हे दालचिनी जायफळ. आपण हे थोडेसे यामध्ये फ्राय म्हणजे परतून घेऊया, त्याचा मॉइश्चर काढून घेऊया. आता हे आपले परतून झाले आहे, आपण हे काढून घेऊया. मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतले आहे बारीक, ते आपण परतून घेऊया. परतून झाले आहे, आपण ते काढून घेऊया. आता 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊया आपण. आपण हे 3 मध्यम आकाराचे कांदे रफली चॉप करून घेतले आहे, आपण ते यामध्ये परतून घेऊया. तर आपले हे कांदे आता परतून झाले आहे, आपण ते काढून घेऊया. आता बघा, आपण हा सगळा मसाला मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया. हे मी 2 टमाटर घेतले आहे, पुदिना, कोथिंबीर, 25-30 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच अद्रक आणि हे भाजून घेतलेलं खोबरं. आपण हे सर्व आता मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया. आता आपण ही कढई ठेवून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल टाकून घेऊया.
आता आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. हे आपण अद्रक लसूण आणि कांदा टमाट्याची पेस्ट केली आहे ती टाकून घेऊया. तर आता हे तेल सुटत तोपर्यंत आपण परतून घेऊया. तर बघा हा मसाला आपला असा परतून झाला आहे. आता आपण हा खोबरंचं वाटण केलेलं कोथिंबीरचं ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही हा विचार करत असाल की तिने हा सगळा मसाला एकत्र का नाही टाकला, आपण प्रत्येक मसाला हा वेगवेगळा भाजला की त्या भाजीला वेगवेगळी अशी चव येते छान. म्हणजे प्रत्येक मसाल्याला आपली आपली म्हणजे पेस्ट भेटते भाजण्यासाठी. तर बघा असं आपण असे छान भाजून घेणार आहोत त्याला. म्हणजे असं वेगवेगळे मसाले भाजले की भाजीला अशी खूप चांगली चव येते. आणि असे मसाल्यांनी असे भाजीला तेल सुटलं की मग आपण त्याच्यात सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर बघा आपला असा मसाला परतून झाला आहे. तर आपण त्यामध्ये आता सुके मसाले टाकून घेऊया. तर आपण हे खडे मसाले घेतलेले आहे. मिरची पावडर, हा मटन मसाला आहे, कांदा मसाला आणि हळद आणि हा काळा मसाला म्हणजे गोडा मसाला आहे आणि ही थोडी मिरची पावडर आहे, ती आपण त्यामध्ये टाकून घेऊया. बघा असा आपण मसाला चांगला परतून घेतला आहे 2 मिनिटं. आता आपण त्यामध्ये हे शिजलेले आणि पाणी त्यामध्ये आपण आता टाकून घेऊया. आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. तर बघा आपल्या भाजीला किती छान आणि सुंदर कलर आलेला आहे. बघा असला आपण झणझणीत मटण रस्सा तयार झालेला आहे. तर बघा मी आज जेवणामध्ये हे मटण सुक्कं पण बनवले आहे. जर मटण सुक्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे नसेल तर मला कमेंट करा. तर आपली अशी साधी सोपी मटण थाळी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.